व संत तुकाराम_महाराज अध्यासन मराठी विभाग आणि संत तुकाराम_महाराज गाथा मंदिर देहू यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित संत तुकाराम_महाराज वाङ्मयीन चिंतन आणि चिकित्सा हे 2 दिवस जे चाललेलं आहे चर्चासत्र, या चर्चासत्राचं आयोजन आणि नियोजन करण्याचं काम ज्यांना लाभलेलं आहे, किंवा असं म्हटलं जातं की एखाद्या कामाचं नियोजन करणं अशी माणसं दुर्लभ असतात, पण संतश्रेष्ठ जगद्गुरू तुकाराम_महाराज यांचं अध्यासन सावित्रीबाई_फुले_पुणे विद्यापीठ आणि त्या अध्यासनाचे प्रमुख आमचे परममित्र हरिभक्त परायण गजानन महाराज आंबुरे, जे संस्कृतचे प्रकांड पंडित गाडे अभ्यास आहेत, त्याचबरोबर संत साहित्य आचार विचार याचेही ते पाईक आहेत. त्यांच्या मार्गदर्शनातून या ठिकाणी आयोजित असणारे हे चर्चासत्र आणि या चर्चासत्राच्या निमित्ताने संत तुकाराम_महाराजांचा मराठी साहित्यावरील किंवा वाङ्मयावरील प्रभाव या निमित्ताने या चर्चासत्राचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र थोरात, की ज्यांनी संत साहित्यावर अतिशय चांगलं असं काम केलेलं आहे आणि तुकाराम_महाराज हे लोकालोकापर्यंत, जनसामान्यपर्यंत, तळागाळापर्यंत नेऊन पोहोचविलेले आहेत, असे संत साहित्याचे अभ्यासक. त्याचबरोबर या ठिकाणी ज्यांनी तुकाराम_महाराजांच्या अभंगावर डॉक्टरेटसाठी पदवी केलेली आहे, पुस्तक लिहिलेलं आहे, असे नाशिकचे आमचे डॉक्टर माननीय श्री दत्तात्रय फलके सर. त्याचबरोबर आता ज्यांनी माझ्या अगोदर या विषयाच्या संदर्भाने अनेक साहित्यावर, कवीवर, वेगवेगळ्या विचारवंतावर जो प्रभाव पडलेला आहे त्याचाही या ठिकाणी उल्लेख केलेला, अतिशय सविस्तरपणे केलेला आहे. आणि आता यानंतर या ठिकाणी आलेले आमचे हरिभक्तपरायण डॉक्टर ज्ञानेश्वर माऊली थोरात सर, त्याचबरोबर इकर Sangeeta madam Ambure, doctorate Sangeeta madam Ambure, त्याचबरोबर प्राध्यापिका डॉक्टर आपलं मिसाळ मॅडम. आता या ठिकाणी माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी सर सर्वच विषय सांगून टाकलेले, त्यामुळं आता मला सांगायला काही शिल्लकच राहिलेलं नाही. पण माझी अडचण अशी की शिल्लक राहिलेलं नाही, बरोबर आहे ना, पण त्याचबरोबर आता काय सांगावं ही दुसरी अडचण निर्माण झालेली आहे. आलं का लक्षामध्ये? कारण मला जे सांगायचं होतं माझ्या अगोदर सर्वांनी सांगून टाकलं, आता मी काय सांगू, त्यांचं ऐकलं ते समजून घ्या. करणार नाहीत महाराजांना मानतात. मग म्हणले जर सगळेच देवाधर्मांना मानतात मग प्रवचन करण्याची काय गरज आहे तुमच्या पुढे? गेले निघून महाराज. लोक डोकं खाजायला लागले, विचार करायला लागले, कसं काय झालं असं? आले आणि ते लगेच निघून गेले. मग दुसऱ्या दिवशी ठरवलं, महाराजांनी उद्या प्रश्न विचारला की आपण काय सांगायचं, की कुणीच करत नाही म्हणून, बरोबर आहे की नाही? मग दुसऱ्या दिवशी आले, त्यांनी विचारलं, प्रवचनाला सुरुवात करायची, लोक म्हटले करा, लवकर करा, आज आम्ही खूप ऐकण्यासाठी तुमचे उत्सुक आहोत, अधीर आहोत. मग त्यांनी विचारलं की इथे किती नास्तिक लोक आहेत, देवाला न मानणारी किती आहेत, चार वाघ किती लोक आहेत या ठिकाणी, देवधर्म कशालाच न मानणारी किती लोक आहेत. त्यावेळी त्यांनी सांगितलं की सर्वांनी हातवर केले का? हा म्हटलं महाराज निघून जाते ना. ते म्हटले कुणीच नाही. म्हणले ज्या गावात एकही धार्मिक माणूस नाही, एकही आस्तिक नाही, सगळे नास्तिक, त्यांना काय सांगायचं, चाललो म्हटलं मी निघून. लोक विचार करायला, 2 दिवसाचा कार्यक्रम, स्टेज व्यवस्था, खाणं पिणं सगळं फुकट चाललंय, आता काय करायचं? मग तिसऱ्या दिवशी लोकांनी ठरवलं, मिटिंग घेतली, ठरवलं उद्या आले की अर्ध्यानी नाही म्हणायचं, अर्ध्यानी हो म्हणायचं. महाराज काय म्हणायचं? अर्ध्यानी आम्ही नास्तिक आहोत, अर्ध्यानी म्हणायचं नाही नास्तिक आहे, देव कोण मानतात, अर्ध्यानी हो म्हणायचं, अर्ध्यानी नाही म्हणायचं. त्याने आले विचारा प्रश्न केला सुरू, आज करायचे प्रवचन. लोक म्हणजे तिथं वाट पाहतोय 2 दिवस आम्ही हो. ते म्हटले असं आहे का, बरं आपण असं करू म्हटले की काय करा, तुम्ही प्रवचन करणार पण मी तुम्हाला प्रश्न विचारतो, तुम्हाला गीता भागवत ज्ञानेश्वरी किती लोकांना कळते, देव किती लोक मानतात? अर्ध्यांना लगेच हातवर केले एकदम. असं आहे काय म्हटलं. मग बाकीच्याला विचारलं कोण मानत नाही देव, कोणाला हे ग्रंथ माहित नाही, अर्ध्याने हातवर केले. म्हणले असं करा, आता ज्याला माहित आहे ना त्यांनी ज्याला माहित नाही त्याला सांगा, माझं काम झालं मी चाललो परत. तसं आता सांगायचं काही शिल्लक राहिलेलंच नाही, बरोबर आहे की नाही? पुढचं आहे ते अवघड आहे, माझं आहे ते सगळं त्यांनी सांगून टाकलं, आता मी काय सांगू, जाऊ परत नको, तुम्ही म्हणतात म्हणून ऐकतो. या ठिकाणी या मंदिराचे, गाथा मंदिराचे ज्यांनी जे एकादशीला सर फक्त पाणी पितात, कोणाशी बोलत नाहीत, फक्त लिहून देतात, परमादरणीय वैराग्याची मूर्ती म्हणून संप्रदायामध्ये मानलं जातं, आचार विचाराचे कळस पांडुरंग महाराज घुले, आणि त्यांनी या ठिकाणी आपल्याला ही संधी दिलेली. बाबांचे अनेक वेळा माझ्याही पाठीवर शाबासकीचे हात पडलेले आहेत, तेव्हा त्यांचा आशीर्वाद आणि ह्या आशीर्वादाचा प्रसाद या ठिकाणी आज या चर्चासत्रामध्ये माझा विषय असा आहे आमचा, संत तुकाराम महाराजांचा मराठी साहित्यावर पडलेला प्रभाव. आता बोलू का मी का थांबू? तुम्ही जर म्हटले सगळे सांगा, नाही तर अर्धे असे तर अर्धे मिला जाईल निघून लगेच. तर या ठिकाणी अतिशय छान असा विषय निवडलेला आहे. माझ्यानंतर थोरात सर अतिशय चांगली समीक्षा त्याची करतील. तिकडे थोरात सर दोन दोन थोरात आहेत, पांडुरंग फक्त एकटाच आहे, बाकी तुकाराम महाराज आहेत तिथे, त्यामुळे मला काही काळजी नाही आहे. चला, सर्व साधक विद्यार्थी, तुम्ही सर्व भगिनी वर्ग, सर्व सहकारी प्राध्यापक वर्ग, मांगे सर असतील किंवा आणखी सर आहेत, महाराज आहेत आमच्या इथं सगळेच मिळून तुम्ही तुमचं पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो आणि या ठिकाणी माझ्या विषयाला सुरुवात करतो. संत कृपा झाली इमारत फळा आली, ज्ञानदेवे रचिला पाया, उभारिले देवालया, नामा तयाचा किंकर तेने केला हा विस्तार, जनार्दन एकनाथ खांब दिला भागवत, तुका झालासे कळस भजन करा सावकास, बहिणी म्हणे फडकती ध्वजा निरूपण केले वजा. वारकरी संप्रदायाचा पाया कोण ठरले असेल तर संत ज्ञानेश्वर महाराज ठरलेले, कारण ते ज्ञानियाचे गुरु आहेत, साधकांचे मायबाप आहेत, योग्यांची माऊली आहे. आलं का लक्षामध्ये? आणि असे ज्ञानियांचे राजे असणारे, गुरु महाराज असणारे. नाही तर महाराज सर आमच्याकडे एखाद्या गावात एखादे महाराज आमचे खूप मोठे असतात, बरोबर रामपुरे महाराज? का तर म्हणले गीतेचा एक अध्याय त्यांचा पाठ आहे. किती 18 अध्यायामध्ये एक अध्याय पाठ, म्हणून ते गावातले सर्वात मोठे विद्वान. आणि म्हणले बाकीचे 17 नाही त्यांच्या बाबतीत खतरा आहेत म्हटले, पण तरी ते गावातले विद्वान ठरतात. पण या ठिकाणी मात्र संत कृपा झाली, इमारत फळा आली, ज्ञानदेवे रचिला पाया, उभारिले देवालया, नामा तयाचा किंकर तेने केला हा विस्तार, जनार्दन एकनाथ खांब दिला भागवत, तुका झालासे कळस भजन करा सावकास. या ठिकाणी जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या सतशिष्या की ज्यांना जसा तुकाराम महाराजांना स्वप्नामध्ये साक्षात्कार झाला, सत्य गुरुराय कृपा मज केली, परिणाई घडली सेवा काही, सापडविले वाटे जाताय गंगे स्नाना, मस्तकी तो जाना ठेविला कर, भोजन मागती तुप पावशर, पडला विसर स्वप्ना माझी, काय कळे उपजला अंतराय, म्हणून या काय तोरा झाली, राघव चैतन्य केशव चैतन्य सांगितली खुण माळिकेची, बाबाजी आपुले सांगितले नाम, मंत्र दिला रामकृष्ण हरी. त्याचप्रमाणे बहिणाबाईंनी या ठिकाणी भागवत धर्म समाज मंदिराचा, समाज अध्यात्म मंदिराचा पाया संत ज्ञानेश्वर महाराज यांनी समतेचा, बंधुत्वाचा या ठिकाणी पाया मराठी भाषेचा कैवार घेऊन पहिले बंड करून घातला. म्हणूनच म्हटलं जातं त्या बड्या बंडवाल्या माझी ज्ञानेश्वर माने पहिले, आणि म्हणून ज्ञानदेवे रचिला पाया. या भागवत धर्म मंदिराचा, बंधुत्वाचा, समतेचा पाया कोणी रचला संत तो ज्ञानेश्वर महाराजांनी रचलेला आहे. गीतेच्या 700 श्लोकावर 9033 ओव्याच्या माध्यमातून भाष्य केलेलं आहे, आपला कैवार घेतलेला आहे. आणि म्हणून ज्ञानदेव रचिला पाया असे म्हटले जाते. अहम ब्रह्मास्मी तत्त्वमसी अयमात्मा ब्रह्म हे सर्व वेद उपनिषदांचे सार मराठी भाषेत आणले व त्यांचे फार मोठे कार्य आहे. याच संत परंपरेचा वसा आणि वारसा संत नामदेवांनी त्यांचा विस्तार केला. या कार्याला संत एकनाथ महाराजांनी खांब मोठ्या प्रमाणावर आधार दिला, जे सामाजिक समतेचा व जो भागवत धर्म वारकरी धर्म मंदिराच्या कळसाच्या पूर्णत्वाचं काम श्री संत तुकाराम महाराज यांनी केले. हेच बहिणाबाईंनी त्यांच्या शिष्याने त्या अभंगाच्या माध्यमातून या प्रतिपादन केलेलं आहे. संत साहित्याचा, संत साहित्यावर, मराठी साहित्यावर तुकाराम महाराजांच्या वाङ्मयाचा, आचार विचाराचा, चरित्राचा, त्यांच्या वाणीचा काय प्रभाव पडलेला आहे या ठिकाणी सांगितलेलं आहे. संत तुकाराम महाराजांची अनुभूती व्यापक आणि खूप मोठी होती. उदाहरणार्थ अनुरेणू या थोकडा तुका आकाशा वेगवेगळा, गिळोनी सांडली या कलेवर भव भ्रमाचा कर, सांडिली त्रिपुटी दीप उजळला घटी, तुका म्हणे आता उरलो उपकारापुरता. आणि म्हणून संसाराच्या वाटेवर साधना करीत करीत देवत्वापर्यंत तुकाराम महाराज जाऊन पोहोचले. देव पहावयासी गेलो तेथे देवची होऊन ठेलो, किंवा देव झाले अवघे जन दोष गुण हरपले, किंवा तुकाराम तुकाराम नाम घेता का प्रेम, धन्य तुकोबा समर्थ जेने कैला हा पुरुषार्थ, किंवा तुकिता तुलनेसी ब्रह्म तुकासी आले. ब्रह्माची आणि तुकाराम महाराजांची तुलना करत असताना तुकाराम महाराज हे ब्रह्मापेक्षाही श्रेष्ठ ठरलेले आहेत. आणि म्हणून त्यांना काय म्हटलेले, वारकरी संप्रदायाचा ज्ञानदेवे रचिला पाया तुका झाला से कळस. आणि म्हणून ज्याप्रमाणे तुकाराम महाराजांना मी सांगितलं स्वप्नात साक्षात्कार झाला गुरुचा आपल्या मावशदशमीला त्यांना त्या ठिकाणी आशीर्वाद मिळाला, आपलंसं करून घेतलं. त्याचप्रमाणे बहिणाबाईंच्या देखील स्वप्नात येऊन तुकाराम महाराजांनी त्यांना देखील त्या ठिकाणी साक्षात्कार दिलेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी तुकाराम महाराजांचे अभंग जसे खोटारडे लोक असतील, लबाड लोक असतील, धूर्त असतील, यांच्यावर ज्याप्रमाणे त्या ठिकाणी काही आघात केले त्यांचं चित्रण केलेलं आहे, त्याचप्रमाणे बहिणाबाईंनी देखील केलेलं आहे. पहा तुकाराम महाराज अमोल लटिक्याचे अवंतने जीवलिया साच, काय ते विश्वास त्याची साच. म्हणजे एखादा लटका खोटा माणूस असेल आणि त्याला आपल्याला जर जेवायचं आमंत्रण दिलं, बरोबर आहे की नाही, तर त्याचं जेवण लोकांना लबाडाचं काय खरं आहे, त्याचं म्हणजे जेवण केल्यानंतर आपण बघू, बरोबर आहे की नाही. तसं या ठिकाणी बहिणाबाईंनी काय म्हटले पहा, लटकियाचे अवंतने जेवयास तयाचा विश्वास काय सार, या ठिकाणी त्याचा विश्वास ठेवता कामा नये. त्याचप्रमाणे जसं बहिणाबाईंच्या अभंगावर प्रभाव पडलेला आहे तसा संतो कान्होबाराय या ठिकाणी त्यांनी देखील समाज जीवन समाजमन यांचा देखील विचार <clears throat> या माध्यमातून मांडलेला आहे. मना करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. तर त्याच पुढे कान्होबारायांनी काय म्हटलेले पहा, काय काय करीतो या म्हणा परी नायके नारायणा, करुणे त्याची करी विवेचना, पतना हे आधारिले. किंवा पुढे त्यांनी असं मी तर तुकाराम महाराजांनी म्हटले, मी तर वानाथ अपराधी कर्महीन मतिमंद बुद्धी, तुझं मी आठविले नाही कधी वाचे कृपानिधी माय बापा. याचा अर्थ तुकाराम महाराज मतिमंद निर्बुद्ध समजायचं कारण नाही, त्यांचा हा विनम्र भाव आहे. कारण नमिता अपमान गळाले म्हणूनही अवचिता ते मीची झाले, किंवा अखंड गर्विता होऊन असती तयाची विनय हेच संपत्ती. आणि म्हणून तुकाराम महाराजांची या ठिकाणी काय आहे, नम्रता आहे. देवा मी चांडाळ चांडाळ म्हणता लागता हे वेळ, नसे पाहता भूमंडळ ऐसे अभंग खळ दुसरा. कान्होबाराय म्हणतात की माझ्यासारखा खळ नाही, म्हणजे त्याचे चिंतन त्या ठिकाणी केले. त्याचबरोबर निळोबारायांचेही भरपूर अभंग आहेत. निळोबारायांनी काय म्हटलेले पहा, ग्रंथांचे महत्त्व सांगत असताना, आपुल्या हिता जो असे जागता धन्य माता पिता तयाची या, कुळी कन्या पुत्र होती जी सात्विक तयाचा हा रिख वाटे देवा, गीता भागवत करीती श्रवण अखंड चिंतन विठोबाचे. त्याचप्रमाणे पुढे निळोबाराय काय म्हणतात पहा, सकळ वैभव सांडावे गीता भागवत पहावे. म्हणजे त्यांचा प्रभाव पुढे आपल्याला कोणावर दिसला, निळोबारायावर दिसलाय. आता त्यांचेच जे कट्टर काही काळ विरोधी मानत होते, काही लोक ते मानत नाहीत, कारण काही लोक आपल्या स्वार्थासाठी वाद नसताना लोकांमध्ये वाद निर्माण करत असतात, असेही काही लोक असतात, लक्षात ठेवा. तर आपण तिकडे जायचं नाही. तर सामाजिक समतेच्या बाबतीत काय म्हटलेलं पहा, तुकाराम महाराजांचं पहा, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदा भेद ब्रह्म अमंगळ, ऐका जे तुम्ही भक्त भागवत, कराल ते हित सत्य करा, कोण्याही जीवाचा न पडो मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाचे. म्हणजे खरा तो एकची धर्म आजच्या भाषेमध्ये जगाला प्रेम अर्पावे. तर रामेश्वर भट्ट काय म्हणतात पहा, वैष्णवांची यातीवाणी जो आपण भोगितो पातक कुंभ खानी, याहू वर्णासी असे अधिकार करिता नमस्कार दोष नाही. तुकाराम महाराजांचा उत्तरकालीन संतांवरही प्रभाव पडलेला होता, आपल्या सर्वांना माहिती आहे. त्यानंतर मगा सरांनी सांगितलं पोवाड्यावर, लावणीवर देखील त्याचा प्रभाव पडलेला होता. की जसं तुकाराम महाराजांनी असं म्हटलं होतं, जे संप्रदायामध्ये नसतील, आचारविचारामध्ये बांधील नसतील, नैतिकता नसेल, तर त्यांनी म्हटलं ऐसे कैसे झाले बंधू, कर्म करुणी म्हणती साधू, दावणी वैराग्यांची कळा भोगे विषयांचा सोहळा, तुका म्हणे सांगू किती जळो तयाची संगती. तर त्याचप्रमाणे या ठिकाणी पोवाड्यामधून सुद्धा अशा भक्तीच्या रसरहिता तू कसा मनविसी सुद्धा, हरीसी सांडून घेसी दुधा, गळ्यात घालून तुळशीची लाकडे, ही का भावाला करतील माकडे. जी लोक वागत नसतील, व्यवहार पाळत नसतील, त्यांच्या बाबतीत या ठिकाणी तुकाराम महाराजांसारखाच काय केलेला आहे, उपदेश केलेला आहे. आणि म्हणून तर सरांनी मला सांगितलं, विद्रोही तुकाराम साळुंक्यांनी त्या भूमिकेतून त्यांच्याकडे पाहिलं म्हणजे त्यांचे जे अभंग आहेत तिथे कोणाची भीडभाड नाही, कोणाचाही विचार नाही, जे सरळ आहे, सत्य आहे ते मात्र त्यांनी सांगण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. पुढे पोवाडे, तर पोवाड्याच्या बाबतीत तुम्ही पाहिलेलं असेल की त्याच्यामध्ये काय असती, लय असती, गेयता असती, ताल असते, पद्य असते. छत्रपती शिवाजी महाराज यांचे पोवाडे असते किंवा अनेक शाहीर त्यांच्या लावण्या आहेत, पवाडे आहे, या माध्यमातही अभंगाचा त्याच्यावर प्रभाव पडलेला आहे. कारण त्या ठिकाणी अभंग भारुड जसे आपण गातो त्याचप्रमाणे अभंग देखील कीर्तनामध्ये, प्रवचनामध्ये आपण वापरतो. नारदी कीर्तन असेल, वारकरी कीर्तन असेल, तरणा भाग्यवंत नटे कीर्तनात किंवा धन्य जगी तोचे एक हरिरंगिनाचे, याचाही प्रभाव लावणी पावड्यावर पडलेला आहे. त्याचबरोबर पंडिती साहित्य असेल याच्यावर देखील तुकाराम महाराजांच्या अभंगाचा त्या ठिकाणी प्रभाव पडलेला आहे. उपदेशाच्या बाबतीत सैनिकांना उपदेश करता पायकीचे अभंग जे आहे तुकाराम महाराजांचे ते सर्व सैन्याला उपदेश करण्यासाठी त्यांनी वापरलेला आहे. त्याचबरोबर कवितेवरील देखील प्रभाव कुसुमाग्रज असतील, बाबा बोरकर असतील, मंगेश पाडगावकर असतील, आचार्य अत्री असतील, त्याचबरोबर या ठिकाणी नृत्याच्या माध्यमातून देखील भारुडं ही साजरी केली जातात, अभंगही साजरी केली जातात आणि कीर्तन एका अर्थाने हे अष्टरंगातून म्हटलं तरी एक चालतं, कारण त्यात गायन, वादन, नृत्य, पावल्या ह्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी येत असतात. साहित्यिक, नाटककार तसेच वि स खांडेकर असतील, कुसुमाग्रज असतील, त्याचबरोबर अनेक कादंबऱ्याच्या नाटकाच्या माध्यमातून त्या ठिकाणी कोटेशन वापरलेले आहेत. या ठिकाणी खांडेकर असतील, कुसुमाग्रज असतील, यांच्या साहित्यामध्ये अनेक कोटेशन आलेले आहेत. त्याचबरोबर अ. साळुंके असतील, त्याचबरोबर दीपू चित्रे असतील, पुन्हा तुकाराम, सदानंद मोरे असतील, गंबा सरदार असतील, संत कार्याची सामाजिक फलश्रुती असं म्हटले, महात्मा फुले असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, त्याचबरोबर अभंगाच्या चित्रपटाच्या माध्यमातून तुकाराम, ज्ञानेश्वर, त्याचबरोबर लावणी, अभंगाचा प्रभाव लावणी ढोली अभंगाला किंवा लोकहितवादी असतील, महात्मा गांधी असतील, कारण महात्मा गांधीच्या प्रार्थनेमध्ये एक अभंग नेहमी वापरला जायचा की वाचेचा रसाळ अंतरी निर्मळ त्याच्या गळा माळ असो नसो, म्हणजे सज्जन माणसाची लक्षणं सांगताना त्या ठिकाणी त्यांनी मोठ्या प्रमाणात वर्णन केलेलं आहे. निर्मल कुमार फडकुले असतील, प्राचार्य शिवाजीराव भोसले असतील, राम सेवाळकर असतील, तिथपासून ते सदानंद मोरे आजचे संत साहित्याचे अभ्यासक, सर्व कीर्तनकार, सर्व प्रवचनकार यांच्या देखील संत साहित्याचा प्रभाव पडलेला आहे. आणि मी देखील संत साहित्यावरच MPhil असेल, PhD असेल, दोन्ही केलेले आहेत. माझ्याही यूट्यूबला जवळजवळ मला वाटतं 2 लाखाच्या आसपास आता व्ह्यूज गेलेले आहेत. त्याच्यातही बरेच जे आहे ती संत साहित्यावरचीच माझी कॉलेजपेक्षा व्याख्यानं जास्त आहेत. अनेक पेपरच्या माध्यमातून लेखन केलेलं आहे, अनेक पेपर म्हणजे नियतकालिकाच्या माध्यमातून लेखन केलेलं आहे. आणि खास संत साहित्यासाठी वारकरी विद्यार्थ्यात राहून, धर्मशाळेत राहून, मधुकरी खाऊन, कसलीही मदत नसताना, जवळ पैसा नसताना इच्छाशक्ती आणि संत साहित्यावरची श्रद्धा यामुळे MA, MPhil, PhD, NET, गृहमंत्री महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री यांच्यासारखे सुद्धा आमच्या कॉलेजला हे सर्व पुरस्कार मिळाले. याच्या पाठीमागं हा संत साहित्याचा माझ्यावर देखील स्वतःवर असलेला प्रभाव आहे, आमच्या सर्वावर पडलेला प्रभाव आहे. आणि याचमधील हे जे कंगोरे आहेत या ठिकाणी आदरणीय हरिभक्तपरायण गजानन महाराज अंबुरे असतील, डॉक्टर दल फलके सर असतील, डॉक्टर राजेंद्र थोरात सर असतील आणि आमच्या इकडे विजय बालघरे सर असतील. शेवटी आम्ही हे निमित्ताला आहे, तुम्ही निमित्ताला, तुम्ही साधक वर्गाने सर्व आमचे आदर्श घेऊन आपणही डॉक्टर करा, MPhil करा, संत साहित्य मोठं लिखाण करा, याचा प्रचार प्रसार आपण केलं पाहिजे. आत्ताच परवाच्या एका कीर्तन का याच्यामध्ये त्या ठिकाणी आपले काय नाव याचे हे आले होते, काय मनीषा त्याचं नाव आपलं परवा आळंदीला आलं ते महादेव जानकर साहेब आले होते, तेव्हा त्यांनी कीर्तन ऐकल्यानंतर म्हणले की आजपर्यंत मी अनेकांची कीर्तन ऐकले, पण माझ्या आयुष्यातलं एक पहिलं कीर्तन आहे की एवढे उच्च विद्या विभूषित असणारे, भाषेवर प्रभुत्व असणारे, संत साहित्याचा खास अभ्यास करणारे, व्रतस्थ जीवन जगणारे, मला वाटतं खरी तुकाराम महाराजांची परंपरा इथं दिसती. तसे आजही मला ही परंपरा तुमच्या माध्यमातून, व्यासपीठावरील सर्व मान्यवरांच्या माध्यमातून या ठिकाणी दिसती. मला या ठिकाणी संधी दिली आपण हे बोलण्याचे थोडासा खरं तर घागर में सागर लेना, माझ्या ठिकाणी असणारं मनभर ज्ञान त्यातलं कणभर तुमच्या पुढे मांडण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आलं का लक्षामध्ये? पुन्हा एकदा या ठिकाणी मला संधी दिली त्याबद्दल संयोजकाला, सर्व महाराज मंडळीला, व्यासपीठ मंडळी, तुम्ही सर्व ऐकणाऱ्यांना या ठिकाणी पुन्हा एकदा जगद्गुरु तुकाराम महाराजच्या भाषेमध्ये बोलिलेले कुरुवेडे वाकुडे उत्तरे, करा क्षमा अपराध महाराज तुमशीच, नाही विचारला अधिकार मी आपला, तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पैकी करा. ह्या संत साहित्याचा झेंडा वसानी वारसा आपल्या खांद्यावर घेऊन आपल्याला साता समुद्राच्या पलीकडे आता जायचं आहे. त्यासाठी आपण सर्व कटिबद्ध राहू एवढीच या ठिकाणी महाराजांना मी हमी देतो, वंदन करतो आणि हे आमच्या सर्वांकडून हे काम पूर्ण करून घेऊ म्हणून थांबतो. धन्यवाद.
शब्द वाटू धन जन
शब्दची आमुच्या जीवाचे जीवन,
शब्दची आमुच्या
जीवाचे जीवन. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. पुंडलिक वरदा.